नमस्कार मित्रांनो, शेतकरी मुलगा ह्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो तुमच्यासाठी. आज मी भाजीपाला विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट कमवणार आहे व भाजीपाला व्यवसाय कोणाला सुरू करायचा असेल तर कशा पद्धतीने सुरू करावं, मार्केटमध्ये ब-, कशा प्रकारे खरेदी करावं, कशा प्रकारे दुकान लावावं, ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करतोय. तुम्ही बघू शकता सर्वात पहिले बाजारामध्ये जर म्हटलं तर पाल वगैरे लावून लागतो. आपण माल वगैरे खरेदी केल्या पाठीमागे, त्यानंतर तप्पड वगैरे आथरून घेतले थंडेगार. तुम्ही बघू शकता त्याच्यात पाणी वगैरे व्यवस्थित मारून घेतलं, कारण की माल वगैरे सुकू नये म्हणून. व माल लावायची पद्धत तुम्ही बघू शकता समोर. तर अशा प्रकारे आपण टमाटे घेतले दोन कॅरेट, तर टमाट्याचे ढेर सुरू केलं आहे आपण लावणं.
खाली झाला आता. ओके ओके. क्या हुआ सर?
राहू दे, पण तसेच.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली कंप्लीट अशी दुकान लागलेली आहे. गाजरापर्यंत तर इकडं टमाट्यापर्यंत आपलाच माल आहे. तर अशा प्रकारे आपण दुकान वगैरे लावलेली आहे. इकडं कोथिंबीर पाठीमागं. तर बघूया कोणाची आजची बोवणी वगैरे काही झाली नाही. आता कोणची आजची बोवणी होती तर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली कंप्लीट आता दुकान वगैरे लागलेली आहे. तर आजचे जे मार्केट भाजीपाला मार्केटमध्ये मी काय भाव खरेदी केला तुम्हाला ते सांगू नाही शकलो मी, तरी आता या- आता सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मिरची पोपटी मिरची आपण तीस रुपये भावची घेतलेली व काळी मिरची आपली तीस रुपये भावची, टमाटे आपले दीडशेमध्ये दोन कॅरेट, त्यानंतर भेंडे आपल्या पंचवीस रुपये भावच्या, कारले आपले चाळीस रुपये किलोचे, त्यानंतर दोडके तीस रुपये किलोचे, शेवगा होता सुपर क्वालिटी बाद आपला साठ रुपये किलोचा, त्यानंतर चवळी घेतलेली आपण पंचवीस रुपये भावाची, वांगे फक्त ऐंशी रुपये कॅरेटचं व पत्ताकोबी आपले शंभर रुपये घेतलेली आहे, काकडे आपल्या प पंधरा रुपये भावाच्या व गाजरे तुम्ही बघू शकता गाजराची क्वालिटी पाचशे रुपये कट्ट म्हणजे बारा ते दहा ते बारा रुपये किलो गाजर आपल्या जागेवरती पडले. व फुलगोबी एक पन्नी घेतली शंभर रुपयाला, वरण आपला तीस रुपये भावाचा, कोथिंबीर आपली रुपये गड्डी. तर अशा प्रकारे आपली दुकान वगैरे लागलेली आहे. तर बघूया आता भाजीपाला सेल होतो की नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कोबी टमाटे कम भाव चला फटाफट. भेंड्या वीसला पावशेर, वांगे दहाला पावशेर. कारले वीसला पाव, कारले वीस रुपये, भेंड्या वीसला पाव, शेवगा वीस रुपये, भेंड्या वीसला पावशेर, तीस.
ते नको, ते नको, ते नको. ते खाऊ काय मारतो काय? कारले कसे लावले?
कारले वीसला पावशेर.
अर्धा किलो. चांगले का?
एकच नाही मामा, कवले हो.
का कारले चांगले बरे काय पण नाही. नाही नाही. अरे सुरेश, नाही हो. एकाच आहे काकडी.
काकडी वीसला आला, तीस किलो पाव.
वीसला अर्धा.
वर जास्त नाही सांगत. टमाटर दहा किलो म्हणलं. रोकडा भर किलो वाचला. दस दस मिनिट रोकडा भर किलो शेंगा वीसला पावशेर. दस दस मिनिट रोकडा. मिरच्या फक्त पाच रुपये पाव, वीस चार दहाला पाव मिरची. उद्या सांगा. वीस चार दहा मिरची, वीस चार दहा मिरची. कोबीचा फुलका काय म्हणा?
काय नाही, चालू आहे बाबा.
गाजर दहा चार दहा गाजर आहे ना. टमाटर दहा रुपये किलो, टमाटर दहा किलो भर. हा, दहा रुपये. दहाला पाच दोन दहा लागतो. काकडी वीस चार आता काय? काकडी तीस किलोला तीस, वीस ला अर्धा.
दहा रुपयाला टोपलं द्यायचं नाही तर ठेवून नका त्याला दोन मिनिटाचं का मध्ये.
तुम्ही बघू शकता आपला माल खूप सेल झालेला आहे, थोडाच राहिला आहे विकण्याचा. तर आपण आता कमी भावामध्ये विकून टाकणार आहे, कारण की काय असतं सकाळी सकाळी थोडा चांग टाईट भावामध्ये आपण भाजीपाला विकतो. शेवटला काय असतं, जसे आपले पैसे झाले का तसे आपण भाव कमी करत असतो. कमी करणं साहजिक आहे, कारण की भाजीपाला सध्याला खूप भाव पडलेले आहे, त्यामुळे कमी भावामध्ये विकावं लागतो. शेवटला तुम्ही बघू शकता दहा रुपये टमाटर टोपलं भरले भरलेले आपण टमाटर दहा दहा टोपले विकले. पत्ताकोबी दहा दहा रुपयाला फुल व गाजरं दहा चार दहा, टोटल भाजीपाल्याचे भाव कमी केले होते, कारण की आज भाजीपाला उरला तर उद्या खराब होतो. त्याच्यामुळे पुन्हा एका दिवसामध्ये मी भाजीपाला सेल करत असतो कमी जास्त करून. व आपली टोटल दुकान लागली होती आज चार हजार शंभर रुपयाची व टोटल गल्ला आला होता आपला चार हजार पाच हजार दोनशे रुपये.